नाना पाटेकर यांचं फक्त 750 रुपयात त्यांनी लग्न केलं होतं. अशी झाली होती त्या दोघांची पहिली भेट. चला तर पाहूया. नाना पाटेकर यांनी स्वबळावर बॉलिवूडमध्ये त्यांचं स्थान निर्माण केलं. गेली अनेक दशकं हिंदी व मराठी सिनेमामध्ये काम करून प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या नाना पाटेकरांनी आयुष्यात पुढे जाण्यासाठी कोणाचीही मदत घेतली नाही. समोर आलेल्या परिस्थितीला तोंड देत त्यांनी यश मिळवलं. नाना पाटेकर यांच्या फिल्मी करिअरबद्दल सर्वांनाच माहिती आहे. परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. चला तर काय आहे त्यांचं वैयक्तिक आयुष्य? नाना पाटेकर मागील अनेक वर्षांपासून त्यांच्या पत्नीबरोबर राहत नाहीत. घटस्फोट न घेता दोघेही वेगळे राहत आहेत. नाना पाटेकर यांच्या पत्नीचे नाव निलकांती आहे. या दोघांना मल्हार हा मुलगा आहे. मागील बऱ्याच वर्षापासून नाना आणि निलकांती वेगळे राहतात. या दोघांची पहिली भेट नाटक थिएटरमध्ये काम करताना झाली होती. निलकांती अभिनेत्री होत्या. त्या व नाना पाटेकर थिएटरमध्ये काम करत असताना भेटल्या. त्यावेळी निलकांती बँकेत अधिकारी होत्या आणि त्यांना 2500 रुपये महिना पगार मिळायचा. दुसरीकडे नाना पाटेकर एका शोमधून फक्त 50 रुपये कमवायचे. प्रेमात पडल्यावर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या लग्नाचा खर्च फक्त 750 रुपये होता. ते दोघे हनीमूनसाठी पुण्याला गेले होते. निलकांती यांना अभिनयाची आवड होती, पण लग्नानंतर त्यांनी त्यांची नोकरी चालू ठेवली. त्यांनी फक्त एकाच चित्रपटात काम केलं आहे. आत्मविश्वास असं त्या चित्रपटाचं नाव आहे. या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला होता. निलकांती यांनी नाना पाटेकरांना अभिनयात करिअर करण्यासाठी पाठिंबा दिला. त्यासाठी त्यांनी स्वतः <clears throat> नोकरी चालू ठेवली. लग्नानंतर काही वर्षांनी नाना व निलकांती आई-बाबा झाले. पण त्यांचा मोठा मुलगा 2.5 वर्षाचा असतानाच त्याचं निधन झालं. त्यानंतर त्यांना दुसरा मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी मल्हार असं ठेवलं. मोठ्या मुलाच्या निधनाचा नाना पाटेकर यांना खूप धक्का बसला. काही वर्षांनी त्यांच्यात आणि नीलकांतीत मतभेद सुरू झाले. काही जण म्हणतात नाना पाटेकर यांचे नाव त्यावेळी मनीषा कोईरालाबरोबर जोडले गेले होते. त्या दोघांच्यात भेटीगाठी, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये ते राहत होते. त्यानंतर दोघांमधील दुरावा वाढत गेला. आताही नाना पाटेकर आणि त्यांची पत्नी घटस्फोट न घेता वेगळे राहत आहेत. असं होतं नाना पाटेकर यांच्यातील काही खाजगी गोष्टी.